पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या राजकारणात नेमकं काय शिजतंय, कोण कुणाची गेम करतंय, तर याच निवडणुकीत संभाव्य उमेदवार कोण असू शकतात, तर निवडणुकीच्या राजकारणात आणि या प्रत्येक आघाड्यांची रणनीती कशी असू शकते याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर दर्शक हो, सुरुवातीला आपण पाहूयात पंढरीच्या राजकारणात नेमकं काय घडतंय. तर मित्र हो, पंढरपूर नगरपालिका निवडणूक ही तिरंगी होण्याची शक्यता दिसून येत आहे. यामध्ये परिचारक गट, अभिजित पाटील यांचा गट आणि भगीरथ भालके यांचा गट, या तिन्ही गटातून वेगवेगळे उमेदवार असू शकतात. त्यामुळं ही निवडणूक तिरंगी होणार. तर त्यानंतर कोण कुणाची गेम करतंय या विषयावर जर बोलायचं झालं तर मित्र यामध्ये राजकारणाच्या ज्या रणनीती, ज्या कूटनीती, ज्या गेम खेळल्या जातात यामध्ये परिचारक गट आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. कारण हा गट दिसायला शांत दिसतोय, पण त्यांनी या निवडणुकीच्या पूर्वीच सगळा गेम लावलेला आहे, त्यांची फाईल ही तयार आहे. त्यामुळं यामध्ये भगीरथ भालके आणि अभिजित पाटील ह्या दोन विरोधकांनी एकमेकाचे मताचं विभाजन करून, मतं डिवायडेशन करून हेच एकमेकाची गेम करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं परिचारक गट हा यशस्वी होऊ शकतो. जर परिचारक गटाचा आपण जर विचार केला तर त्यांच्या गटाकडून नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी असणारे सुनील वाळुजकर यांच्या पत्नी वैशालीताई वाळुजकर यांना उमेदवारी मिळू शकते. कारण परिचारक गटाकडे खुल्या गटातून दुसरा कोणताही उमेदवार उपलब्ध नाही. उपलब्ध नाही म्हणण्यापेक्षा त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर इसबावीचे नगरसेवक गणेश आदटराव यांच्या पत्नी स्मिता आदटराव या देखील उभारण्याची सध्या शक्यता व्यक्त होत आहे. त्याचबरोबर अभिजित पाटील, आमदार अभिजित पाटील यांच्या गटातून पहिलं नाव येतंय माजी ना माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले आणि त्यानंतरचं नाव आहे दीपालीताई संतोष भाऊ नेत्र नेत्राव. तर भगीरथ भालकेकडून एकच नाव सध्या मोठं दिसून येत आहे, त्या म्हणजे प्रणितीताई भगीरथ भालके. त्यामुळं या तिन्ही उमेदवाराचा विचार आपण केला तर या तिन्ही उमेदवारांची या निवडणुकीत मोठी क्रेज आहे आणि तिघांचीही निवडणुकीमध्ये मोठी ताकद आपल्याला दिसून येते. त्यामुळं पंढरपूर नगरपालिका निवडणूक यंदाची ही चुरशीची होणार हे निश्चित आहे.